श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या उपवासाबद्दलची संपूर्ण माहिती. हा उपवास जो आहे तर तो आपण कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, कधी सोडायचा आहे, उपवासाला काय खावे काय खाऊ नये, उपवास सोडताना कोणत्या चुका करू नयेत, कोणते नियम अवश्य पाळावेत, नाहीतर तुम्ही केलेल्या उपवासाचे व्रताचे फळ जे आहे तर ते मिळणार नाही. तर अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका कृष्ण कन्हैयाचा जन्मदिवस. या दिवसालाच गोकुळाष्टमी असे सुद्धा म्हणतात. हा सण जो आहे तर तो श्रावण महिन्यामध्ये येत असतो आणि हिंदू पौराणिक माहितीच्या आधारे श्रीकृष्णाचा जन्म हा रोहिणी नक्षत्रात झाला होता आणि अष्टमी तिथीला गोकुळाष्टमी जी आहे तर ती साजरी केली जाते. आता यावेळेला बराच संभ्रम आहे की गोकुळाष्टमी जी आहे तर ती पंचवीस ऑगस्टला साजरी करायची की सव्वीस ऑगस्टला. तर वैदिक पंचांगानुसार गोकुळाष्टमीची जी तिथी असणार आहे तर ती रविवारी म्हणजेच पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मध्यरात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमी जी आहे तर ती सव्वीस ऑगस्टला साजरी करण्यात येणार आहे. तसेच सत्तावीस ऑगस्टला दहीहंडीचा जो कार्यक्रम असतो, दहीहंडी जी फोडली जाते ज्याला आपण गोपाळकाला म्हणतो, तर तो सत्तावीस ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. बरेच लोक जन्माष्टमीचा उपवास करतात आणि हा जो उपवास आहे तर तो मध्यरात्री बारा नंतर सोडला जातो किंवा दुसऱ्या दिवशी म्हणजे गोपाळकाल्याच्या दिवशी हा जो उपवास आहे तर तो सोडला जातो. आता उपवास जो आहे तर तो कसा करावा, उपवासाला काय खावे, तर बघा उपवासाचे पदार्थ साबुदाणा खिचडी, बटाटा वेफर, शेंगदाणे हे तुम्ही खाऊ खाऊ शकता. तसेच आपण खजूर जे आहे तर ते खाऊ शकतो. उपवासाचे जे काही पदार्थ आहेत तर ते खाऊ शकतो. काही जण जे आहेत तर ते फक्त फळे खाऊन हा उपवास जो आहे तर तो करत असतात, तर काही अगदी निर्जला उपवास करतात, फक्त पाणी पिऊन सुद्धा उपवास करतात. तसेच तुम्ही या उपवासाला दूध घेऊ शकता, पेरू, केळी, सफरचंद अशी फळेसुद्धा घेऊ शकता, बदाम, मनुका, काजू ज्या ऊर्जा देणाऱ्या गोष्टी आहेत तर या गोष्टीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, म्हणजे ज्याला आपण सुकामेवा म्हणतो. सात्विक आणि पौष्टिक उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते आपण शक्यतो या उपवासाला खायला हवेत.
त्याप्रमाणेच आपण जर कडक उपवास करू तर डोकेदुखी, गरगरणे तर असे त्रास होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर सात्विक अन्नपदार्थ आणि पौष्टिक अन्नपदार्थ जे उपवासाचे पदार्थ आहेत तर ते घ्यायचे आहेत. उपवासाच्या पदार्थांमध्ये सुद्धा काही पदार्थ जर आपण जास्त प्रमाणामध्ये खाल्ले तर पित्त वाढू शकतं, जसं की कॉफी असेल. त्यामुळे उपवासाच्या दिवशी आपल्याला कॉफी जी आहे तर ती पिणेसुद्धा शरीरासाठी घातक मानले जाते. त्यामुळे तुम्ही थोडी कॉफी घेऊ शकता किंवा नाही घेतली तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे उपवासाचे जे पदार्थ आहेत तर ते तुम्ही या दिवशी खाऊ शकता. तसेच आता हे जे व्रत आहे, उपवास आहे तर तो का करावा? तर आपण हे व्रत केल्यामुळे शंभर जन्माचे पाप नष्ट होते. भविष्य पुराणानुसार गरोदर स्त्रीने जन्माष्टमीचा उपवास केल्यास तिच्या बाळाला कृष्णाचे आशीर्वाद प्राप्त होऊन सर सदृढ व संस्कारी बाळ जे आहे तर ते जन्माला येते. त्यामुळे गरोदर स्त्रीसुद्धा हा जो उपवास आहे तर तो करू शकते. तसेच जर आपल्याला काही तब्येतीचा जर प्रॉब्लेम असेल तर मात्र उपवास करणे टाळावे, परंतु आपली तब्येत चांगली असेल तर तुम्ही हा जो उपवास आहे तर तो करू शकता. आता ज्यांना पिरियड सुतक आहे तर त्यांनी हा उपवास करावा, परंतु पूजा जी आहे तर ती मात्र करू नये. तसेच जन्माष्टमीच्या उपवासामुळे त्या व्यक्तीच्या घरामध्ये अकाली मृत्यू, गर्भपात तर यासारख्या गोष्टी घडत नाहीत. एकादशीच्या उपवासाला जेवढे महत्त्व आहे तर त्याच्यापेक्षा एक हजार पटीने जास्त महत्त्व हे या जन्माष्टमीच्या उपवासाला आहे. म्हणजे एकादशीच्या उपवासाचे आपल्याला जे फळ मिळते तर त्याच्यापेक्षा एक हजार पटीने जास्त फळ हे आपण जन्माष्टमीचा उपवास केल्याने मिळते. त्यामुळे जन्माष्टमीचा उपवास जो आहे तर तो केला जातो. आता उपवास आपण जेव्हा सोडतो तर तो काय खाऊन सोडावा? तर आवर्जून उपवास सोडताना दोन पदार्थ आहेत तर ते खाल्ले जातात. त्यामध्ये एक आहे तो म्हणजे सुंटवडा, म्हणजे सुंट, सुके खोबरे आणि ड्रायफ्रूट्स तर असं एकत्र करून हा सुंटवडा बनवला जातो. सर्व कृष्ण मंदिरामध्ये रात्री कृष्णाची पूजा करून त्यांचा पाळणा म्हणून झाल्यावर सुंटवडा जो आहे तर तो वाटला जातो. तर प्रसाद स्वरूपामध्ये मिळालेला हा सुंटवडा खाऊन सुद्धा तुम्ही जन्माष्टमीचा उपवास जो आहे तर तो सोडू शकता. तसेच दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे धने पंजेरी, म्हणजे काय तर धने, ड्रायफ्रूट्स, सुके खोबरे तर हे एकत्र मिक्स करून हा पदार्थ जो आहे तर तो बनवला जातो. तर हे जे पदार्थ आहेत तर ते अगोदर आपल्याला खायचे आहेत आणि आपल्याला हा उपवास सोडायचा आहे आणि यानंतर तुम्ही सात्विक भोजनसुद्धा करू शकता. आपल्याला हा जो उपवास आपण करत आहोत तर याचे जे नियम आहेत म्हणजे आपल्याला सात्विक भोजन जे आहे तर ते सप्तमीपासूनच ग्रहण करायचं आहे. म्हणजे आदल्या दिवसाचा जो दिवस असणार आहे उपवासाच्या तर त्या दिवशीसुद्धा आपल्याला तामसिक अन्नपदार्थ जे आहेत तर याचं सेवन आपल्याला करायचं नाही. तसेच जेव्हा आपण उपवास सोडतो तर यावेळेला सुद्धा तामसिक अन्नपदार्थ जसं की मांसाहार असेल, कांदा, लसूण तर या गोष्टी ज्या आहेत किंवा मसालेदार तेलकट पदार्थ तर हे खाणेसुद्धा आपल्याला उपवास सोडताना टाळायचं आहे.
बटाटा हा पचायला जड असतो, त्यामुळे आपल्याला उपवास सोडताना बटाटा खाणे सुद्धा टाळायचा आहे. उपवास सोडताना अगोदर तुम्हाला काय करायचं आहे तर एक ग्लास कोमट लिंबू पाणी प्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या पोटाचा पी एच जो आहे तर तो सामान्य राहतो. कारण आपण उपवास केलेला असतो, त्यामुळे एकाच वेळेला जास्त जड अन्न जे आहे तर ते सुद्धा आपल्याला खायचं नाही. आणि आपण जेव्हा हे एक ग्लास कोमट लिंबू पाणी पिणार आहोत, यानंतर वीस मिनिटांनी हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. उपवास सोडण्याची वेळ काय असणार आहे तर सत्तावीस ऑगस्टला पहाटे पाच वाजून छप्पन्न मिनिटांनंतर तुम्ही कधीही उपवास सोडू शकता. शक्यतो हा उपवास जो आहे तर तो गोपाळकाल्याच्या दिवशी सूर्योदय झाल्यानंतर सोडला जातो. उपवास सोडताना काही नियम पाळायचे आहेत. आता हे नियम कोणते आहेत तर आंघोळ न करता उपवास सोडायचा नाही. उपवास सोडताना आपल्याला सात्विक पदार्थच खायचा आहे, जसं की कांदा, लसूण, मोहरीचं तेल, तामसिक अन्न, मांसाहार, तर या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. उपवास सोडताना कोणाशीही विनाकारण बोलायचं नाही, आपलं मन शांत ठेवायचं आहे. मनामध्ये आपल्याला श्रीकृष्णांचे तसेच श्रीहरी विष्णूंचे स्मरण करायचे आहे आणि हा उपवास सोडायचा आहे. एकदा तुम्ही उपवास सोडायला बसल्यावर मध्येच उठायचं नाही आणि आपण उपवास सोडल्यावर किमान तासभर तरी काहीही खायचं प्यायचं नाही. मोबाईलवरती बोलत किंवा टी व्ही बघत उपवास सोडू नये, कारण कधीकधी टी व्ही स्क्रीनवरती किंवा मोबाईलच्या स्क्रीनवरती काही निगेटिव्ह गोष्टी येतात आणि ती नकारात्मकता आपले मन आणि आपल्या शरीरामध्ये सुद्धा निर्माण होत असते. तसेच उपवास सोडण्यापूर्वी आपण देवाला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे, श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवायचा आहे, तसेच गाईला सुद्धा घास द्यायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर गाईला सुद्धा एक घास द्यायचा आहे. तसेच आपण जे काही पदार्थ उपवास सोडण्यासाठी बनवतो तर ते सर्व सात्विक पदार्थ असावेत. उपवासामुळे आपल्या शरीराला प्रोटीनची गरज असते, त्यामुळे प्रोटीनयुक्त आहार आपल्याला घ्यायचा आहे, हलका आहार घ्यायचा आहे, ज्यामुळे पचनशक्तीला काहीही नुकसान होणार नाही. तर अशा काही गोष्टी आहेत, नियम आहेत, तर हे नियम आपल्याला हे उपवास सोडताना नक्की पाळायचे आहेत. उपवास सोडल्यावर आपल्याला ताटामध्ये शिल्लक अन्न जे आहे तर ते अजिबात ठेवायचं नाही, त्यामुळे जेवढं हवं आहे तर तेवढंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे. तसेच आपले उष्टे जे आहे तर ते कोणाला खायला देऊ नये आणि कोणाचे उष्टे आपणही खाऊ नये. तसेच उपवास करताना सुद्धा आपले जे उपवासाचे पदार्थ असतात तर ते उष्टे कोणालाही इतरांना देऊ नयेत. उपवासाचं आपल्याला पावित्र्य जे आहे तर ते राखायचे आहे.